महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला? पहा फक्त महाराष्ट्र टुडे 24 न्यूजवर. जालन्यात संत साहित्याचे संमेलनाचे आयोजन करण्यात आले. मराठी भाषा विभाग, महाराष्ट्र शासन व महाराष्ट्र राज्य साहित्य आणि सांस्कृतिक मंडळ मुंबई आणि JES महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने वारकरी संत साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक 13 ते 14 डिसेंबर रोजी महाविद्यालयाच्या अंगणात करण्याचे आयोजन करण्यात आले आहे. तर या संमेलनाचे संबंध अध्यक्ष म्हणून हबप जगद्गुरू द्वाराचार्य डॉक्टर रामकृष्ण महाराज लावितकर प्रमुख उपस्थित राहणार आहेत. या वारकरी साहित्याबाबत महाविद्यालय यांच्या वतीने आज जालन्यातील एका हॉटेलमध्ये पत्रकार परिषद घेत ही माहिती देण्यात आली.
मराठी भाषा विभाग, महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ मुंबई आणि JES महाविद्यालय जालना यांच्या संयुक्त विद्यमाने आपण वारकरी संत साहित्य संमेलनाचं आयोजन दिनांक 13 आणि 14 डिसेंबर रोजी महाविद्यालयाच्या कॅम्पसमध्ये करत आहोत. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा, हो की नाही? जमला तो संताचा मेळा, स्वर्ग सुखाचा सोहळा. आणि या 2 दिवसाच्या संत मेळ्यामध्ये महाराष्ट्रातील नामवंत कीर्तिमान असणारे वेगवेगळे संत, वेगवेगळे वारकरी आणि वारकऱ्यांचं साहित्य जपणारे, लिहिणारे असे सगळे सारस्वत त्या ठिकाणी जमणार आहेत. 13 तारखेला संमेलनाचं उद्घाटन सकाळी 11 वाजता आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष जे आहेत, संमेलनाचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर रामकृष्ण महाराज लहवितकर आहेत, जे की कुंभमेळा नाशिकचे प्रमुख आहेत सध्या. त्याचप्रमाणे उद्घाटक म्हणून आदरणीय हबप डॉक्टर नारायण महाराज जाधव, आळंदी देवाची या ठिकाणचे प्रख्यात कीर्तनकार आहेत. त्याशिवाय अगदी वेगवेगळे गणमान्य व्यक्ती आहेत. उदाहरणार्थ ज्ञानेश्वर महाराज बंडगर, हरिभाऊ वेरुळकर, दत्तात्रय डुंबरेजी, माननीय बसवराजजी कोरे, त्याचप्रमाणे रुचिका खोत, स्वामीराज भिसे. पूर्ण पत्रिकेमध्ये तसं मेन्शन सगळं केलेलंच आहे, पण तरीही मी सर्व जालनावासियांना अशी विनंती करतो की 13 तारखेला सकाळी ग्रंथदिंडीपासून ते 14 तारखेला संध्याकाळी आदरणीय प्रमोद महाराजजी जगताप यांच्या कीर्तनापर्यंत आपण या संपूर्ण सोहळ्याचा आस्वाद घ्यावा, आनंद घ्यावा आणि एक वेगळ्या प्रकारची स्वर्गसुखाची प्राप्ती JES महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये आपण घ्यावी, ही सर्वांना नम्र विनंती. धन्यवाद.
नोंदणीसाठी कशा पद्धतीने?
नोंदणीसाठी आपण साधारणपणे 4 डेस्क त्या ठिकाणी ठेवलेले आहेत.
ऑनलाईनसुद्धा नोंदणी होणार आहे. QR codes पण दिलेला आहे. आपण वेगवेगळ्या माध्यमातून QR code देणार आहोत. मी आपणालासुद्धा या निमित्ताने विनंती करतो की QR कोडची एक स्लाईड आपण याच्या दरम्यान त्या ठिकाणी डिस्प्ले करावी, जेणेकरून QR code scan केला की आपोआपच त्यांचं रजिस्ट्रेशन होईल. आणि रजिस्ट्रेशन करणंसुद्धा खूप सोपं आहे. नुसतं नाव, गाव आणि तुमचा मोबाईल नंबर आणि हार्डली एखादा ईमेल ID, बस. यापेक्षा जास्त माहिती आपल्याला तिथे विचारलेली नाही. त्यामुळे नोंदणीसुद्धा पटकन होणार आहे. नोंदणी यासाठी करायची आहे सगळ्यांनी की आम्हाला गर्दीचा पण अंदाज येईल की नेमके किती लोक, किती भक्तगण त्या ठिकाणी येणार आहेत. त्याशिवाय या नोंदणीचा एक फायदा असा आहे की बऱ्याच जणांना नोंदणीनंतर पश्चात प्रमाणपत्रसुद्धा मिळणार आहे.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, विलास गायकवाड, जालना.